नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर आवकाली 16 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढील बाजार समिती पुणे अवकाली 37 क्विंटल, किमान दर 7800 रुपये, कमाल दर 8200 रुपये, सर्वसाधारण दर 8000 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवकाली 8 क्विंटल, किमान दर 4976 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली 210 क्विंटल, किमान दर 4270 रुपये, कमाल दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये. पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली 15 क्विंटल, कमाल दर 5500 रुपये, किमान दर 4900 रुपये जात आहे. चाफा हरभरा.